मुळेवाडी मंचर येथील निदान मेडिकल स्टोअर याचं जे शटर आहे, लोखंडी शटर, ते उचकटून अज्ञात चोरट्यांनी मेडिकल फोडण्याचा प्रयत्न केला. आता आपण मेडिकलमध्ये आहे. या मेडिकलमधून जो गल्ला दिसतोय त्याच्यातून 5,000 रुपये चोरट्यांनी चोरून नेले. म्हणजे चिल्लर होती, काही कॅश होती आणि जो हे जे आता खाली ड्रायव्हर आहे याच्यामध्ये जवळजवळ 1000-1,500 रुपयाची बिस्किटं होती, ती चोरून नेली. तर आता ह्या जे मेडिकलचे मालक आहेत, काय नाव तुमचं?
आशुतोष पोपट पोखरकर.
हा, काय झाली, कशी घटना, तुम्हाला कसं कळालं?
काल साधारण एक 2:30 2:45च्या दरम्यान रात्री अज्ञात चोरट्यांनी मेडिकलचं शटर उचकवलं आणि किरकोळ माझ्या गल्ल्यातले चिल्लर आणि बिस्किटं आणि फेसवॉश अशी चोरी केली. आणि साधारण मला 4:30 4:45च्या दरम्यान मला समजलं की दुकानात चोरी झाली. दुकानात चोरी झाली. मी आल्यानंतर चेक केलं तर मधून कटवणीच्या साहाय्याने शटर उचकवण्यात आलं.
उचकटलं होतं?
हो.
बरं. आणि साधारण एक 5-6 हजार रुपयाचा ऐवज गेलाय सगळा चोरीला. आणि या संदर्भात पोलिसांना कळवले तर पोलीस येणार असं सांगण्यात आलं.
त्यांनी फोटो काढायला सांगितले मला. तसेच दुसरं पण आमच्या एक मित्राचं मेडिकल आहे, शेवाळे मेडिकल, तिथं पण एक चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला. त्याचं पण 2 शटर उघडण्यात आले.
मंचर उपजिल्हा रुग्णालयाच्या कॉर्नरला असलेले शेवाळे मेडिकल जनरल स्टोअर या मेडिकलचे शटर उचकटून अज्ञात चोरट्याने जे काउंटर आहे, कॅश काउंटर, त्यातील अंदाजे 4,000 ते 5,000 रुपयाची कॅश नेल्याचे सांगण्यात आले. बाकी इतर काही चोरी झाली नसल्याचे सांगण्यात आले. आता आपण शेवाळे मेडिकल स्टोअर त्या मेडिकलमध्ये आहे आणि तिथून अज्ञात चोरट्याने बाकी इतर कोणत्याही वस्तूला हात न लावता चोरी केल्याचे दिसून येते. जो काउंटर आहे तिथून 4,000 ते 5,000 रुपयाची कॅश आहे तिथून उचकटून नेलं आहे. अंदाजे 3 चोरटे होते आणि CCTV फुटेजमध्ये 3 चोरटे स्पष्ट दिसतात चोरी करताना. CCTV footage हाती लागला असून मंचर पोलीस या संदर्भात तपास करत आहे.